पुणे शहरामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचे आगमन सायंकाळी सात वाजता संचेती हॉस्पिटल चौकात मोठ्या दिमाखात झाले. त्याप्रसंगी हेलिकॉप्टरमधून पुष्पवर्षाव करण्यात आला. असंख्य वारकरी या पालखीसोबत पायी चालत आलेले आहेत. याप्रसंगी अनेक भाविक आनंदाने ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणत आनंदाने उड्या मारत होते. लाखो भाविक या दिंडीसोबत दिसून आले. संपूर्ण पुण्यनगरी या वारकऱ्यांचे स्वागत करण्यामध्ये दंग असून ज्याला जमेल त्याप्रमाणे वारकऱ्यांनी ज्याला जमेल त्याप्रमाणे वारकऱ्यांची सेवा, अन्नदान, पाणी हे वारकऱ्यांना देऊन कृतज्ञ होत आहेत आणि त्यांच्या या सोहळ्यामध्ये सामील होत आहेत. या प्रसंगी पुणे शहराचे खासदार मुरली अण्णा मोहोळ, शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे उपस्थित होते. त्यांनी ज्ञानोबा तुकारामांच्या दर्शनाचा लाभ घेतला. सदर या पालखी सोहळ्याच्या आगमनाचा आढावा घेतलाय मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
सर्व माऊलींना विनंती आहे, रस्ता रिकामा करा.
प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, रस्ता मोकळा ठेवा. पालखीजवळ गर्दी करू नका. पालखी पालखीला जाण्यासाठी रस्ता ठेवा.
प्रचंड गर्दी.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.